आता झाली या नवरा बायकोंची भांडणं. तर रामराम मंडळी, आज काय बा आपल्याला गावाला निघायचं होतं आणि त्यात लालपरी पण भेटणी. मग काय केलं शेवटी दुधाच्या गाडीला हात आणि लगेच निघालो. आणि त्यात गरम मकर होत होतं भाऊ. मग काय आपलं ए सी चालू केला मस्तपैकी. इथे ए सी चालू केल्यानंतर संते तर डायरेक्ट घाटालाच लागलाय भाऊ. आणि हा बघा, याने तर डायरेक्ट टांगच पलटी गेली. मंडळीनं तेवढं लाईक करा बरं आता हा म्हणतोय तर. इथे यांच्यावर बसल्या बसल्या मला झोप लागून गेली भाऊ. आणि त्यात उठल्यावर बघतो काय तर काकाच लोकांची तर चांगलीच मैफिल जमली. इथं आपण लालपरीची वाट बघत नाही तर भाऊ तर लगेच चकण्याला पण झोपून गेलोय भाऊ. चला, आपली लालपरी पण आली आणि आतमध्ये गेल्या गेल्या भाऊनी लगेच रेड बसच ओपन केले. आता हा काय ऑनलाईनच तिकीटं काढतोय का नाही? चुकून जर कंडक्टर मामाने बघितलं ना भाऊ, आपल्या तिघांना आहे ना तीन सीटातच घालून आणत्याल. इथं कंडक्टर मामा जवळ आले तर भाऊनी लगेच चॅटिंगच चालू केली. आता जे व्हायचं होतं ते झालंच शेवटी. कंडक्टर मामाने घातलंच दोन्ही नवरा बायकोला दोन कापऱ्यांना. आता हे जोडपं उतरलं नाही तर लगेच ज्यूस प्यायला झोंबले. चला, आता आपल्या गाड्या पण आल्यात आपल्याला घ्यायला. आता तुम्ही म्हणत असाल एवढं कष्ट कशाला घेतात गावाला जायला, तर उद्या आपली आहे यात्रा आणि यात्रेचा व्लॉग येणार आहे बरं का. मग काय तुम्ही लाईक आणि फॉलो करून ठेवा. तोपर्यंत भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.